वकील आहे कोण डॉक्टर आहे असे सगळे उच्च शिक्षित आहेत फक्त मोठे कॉन्ट्रॅक्टर नाही आहेत बिल्डर नाही आहेत आणि पैशाला ते थोडे कमी आहे तुम्हीच सगळे होता तेव्हा तुम्ही ते आज मला काय त्याच्या खोलात जायचं नाहीये पण बारामतीकरांना माहिती आहे की ते पर काल परवा साहेब पण काय बोलले त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये पण तुमच्या माध्यमातून मला सगळ्या बारामतीकरांना एक विनंती करायची आहे की तुम्ही आता नवीन चेहऱ्यांना पण संधी द्या जे सामान्य घरातले लोक आहेत त्यांना तुम्ही राजकारणामध्ये संधी द्या सेवक म्हणून ते तुमचं काम बघतील अलीकडच्या काळात काय झालंय की नगरसेवकाला काही कामच राहिलेलं नाही कारण फक्त त्यांना सह्याचा तिथे एक अधिकार ठेवलेला आहे लोकशाही बारामती नगरपालिकेत राहिलेली नाही आणि जो कोण तिथे निवडून जातो तो लोकांची काम तिथं करू शकत नाही कारण त्यांना तेवढा तिथं अधिकार नाहीये आणि चांगला, आम, चांगला उमेदवार आमचे सगळे चांगले उमेदवार आहेत तुम्ही एक नवीन चेहऱ्याला संधी देऊन बघा तरुणांना संधी देऊन बघा त्यांना तुम्ही तिथं काउन्सिल हॉलमध्ये पाठवा ते नेहमी तुमच्या दारात असतील तुम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ शकता तुमचे जे काही अडचणी असतील जे काही कामं असतील किरकोळ कामं लोकांची काही स्ट्रीट लाईट तुटली असेल अडचण असेल काही प्रॉब्लेम असेल आमचे जे सगळे नगरसेवक जे निवडून येतील हे सतत तुमच्यामध्ये असतील लोकांमध्ये असतील तुम्ही हक्काने त्यांच्याकडे जाऊ शकता जर काही काम झालं नसेल किंवा होत नसेल तर मग तुम्ही हक्काने तिथे जाऊन त्यांना विचारू शकता पण जे आल आत्ताचे जे सगळे नगरसेवक आहेत हे सगळी मोठी लोक आहेत पैशेवाली आहेत सगळे शेठ लोक आहेत त्यांच्यापर्यंत सामान्य माणूस तिथं जाऊ पण शकत नाही आणि ही सिस्टीम कुठंतरी आपण बदलली पाहिजे सामान्य लोकांना आपण संधी दिली पाहिजे लोकशाही आपण तिथं जिवंत ठेवली पाहिजे आणि त्याच्यामुळं समोरच्या उमेदवारांनी काहीही केलं किती काही त्यांनी प्रचार केला तरी तुम्ही बारामतीचं भविष्य सामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून एक सेवक म्हणून जो तुमच्या घरात येणारे काम करणारे हा सगळा विचार करून तुम्ही त्यांना एक संधी द्यावी नवीन चेहऱ्यांना एक संधी द्यावी तुमच्या माध्यमातून हीच मी विनंती सगळ्या बारामतीकारांना करी पन्नास वर्षापासून चालत आलेली परंपरा आता तर उपमुख्यमंत्री पद आहे त्यांच्याकडे आर्थ खात आहे

लक्षण घेणार नाही सरस्वती दर्शन सरस्वती दर्शन आणि जे महत्वाचे मुद्दे आहेत काय कोणतरी तिथे येईल हजार रुपये देईल दीड हजार रुपये देईल दोन हजार रुपये देईल काही काही रेट ते काढू शकतात मला त्याबद्दल काही माहिती नाहीये आमच्या पक्षाने कधीच हे कधी केलं नाहीये पण बारामतीकरांनी सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की शेवटी आपल्या भविष्याचा प्रश्न आहे एज्युकेशन असेल किंवा चांगलं हेल्थ केअर असेल आपले रस्ते असतील आपले जे इथं बारामती नगरपालिके आहेत तो प्रचंड मोठा भ्रष्टाचार होत आलाय हा मोठा आपला मुद्दा असेल एकदा तरी तुम्ही आम्हाला एकदा संधी देऊन बघा तरुणांना संधी देऊन बघा स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना संधी देऊन बघा तुमची सगळी कामं हे सगळे सामान्य लोक करतील आणि का करतील कारण त्यांनी ते भोगले ते सगळे तुमच्यातले हे उमेदवार असणार आहेत आणि तुमच्यातले उमेदवार जेव्हा तिथं काउन्सिल हॉल मध्ये मगच तुमची सगळी काम तिथं होतील हजार रुपयासाठी दोन हजार पाच हजार जे काही दहा हजार तुम्ही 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 आपलं फ्युचर जास्त महत्वाचं आहे पाच वर्षाची ही टर्म असती पाच वर्ष तुम्ही नवीन स्वच्छ लोकांना तुम्ही एकदा संधी देऊन बघा आणि बारामतीचा आपण सगळा सर्वांगीण विकास आपण करून दाखवू आता फक्त काही ठराविक एरिया मध्ये तिथं विकास झालाय मग बिघवान रोड आपल्याला दिसतो चांगला पण थोडं जर तुम्ही आत गेला ना तर मग तिथं आज पण नळाला पाणी नाहीये लोक आंघोळ बाहेर घेत असतात तिथं लोकांची गटरी तयार नाहीये आज घरपट्टी असेल पाणीपट्टी असेल पुण्यापेक्षा आज बारामती नगरपालिकेत ते महाग झाले अपघात बारामतीत एवढे व्हायला लागलेत दर आठवड्याला कुठला ना कुठला तरी डम्परचा तिथं अपघात होतोय कोणतरी तिथं त्यांचं आयुष्य गमवत आहे हे ट्रॅफिक जे जी अडचण आहे त्याच्यावर आपण काम केलं पाहिजे आणि हे सगळे मुद्दे जर आपल्याला मार्गी लावायचे असतील तर मग एक नवीन तुम्ही तिथं नगरसेवकांना तिथं संधी दिली पाहिजे मला विश्वास आहे की पक्षाला दादा बारामती म्हणाले की बारामती शहर हे महाराष्ट्रात नव्हे तर देशात एक नंबर करून दाखवायचंय आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास मी पाच वर्षात करून दाखवणार आहे तुम्ही मी मी जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांकडे न बघता माझ्याकडे बघून आपण मतदान करावे असं आवाहन शेवटी मला ते ज्येष्ठ आहेत त्यांच्याबद्दल मला काय बोलायचं नाहीये पण आता त्यांना पंचवीस वर्ष दिलेत आता तुम्ही म्हणताय आम्हाला पाचच वर्ष देऊन बघा आणि पाच वर्षानंतर असे बराभरा दिवस जातील पाच वर्षानंतर तुम्हाला दिसेल की आम्ही कसं काम करतो बारामतीमध्ये प्रचाराला आपल्या बारामती नगर करता कुठले कुठले नेते उपस्थित राहणार कुणाकुणाचे मेळावे नाही काय आता आजच शेवटचा दिवस होता आज आपण सगळ्यांचे फॉर्म भरून घेतले आज संध्याकाळी उद्या आम्ही सगळे बसणार आहे आमचे सगळे इथं ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे आहेत वंचित काँग्रेस सगळेच इथं आहेत आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचं मार्गदर्शन घेणार आहे आणि जे ते आम्हाला सांगतील त्या पद्धतीने आम्ही काय काय इथं प्रचारकांना बोलवू आणि ते पण इथे प्रचार, प्रचार करतील विविध पक्षांना आपण सामावून घेऊन हा पॅनल तयार केलेला आहे पक्षाच्या चिन्हावर ही निवडणूक लढवणार आहे का त्या त्या पक्षाच्या चिन्हावर आपण म्हणून कसं लढतो त्या पद्धतीने ते आम्ही सीट शेअरिंग आता तसं केलंय काय म्हणतो लायन्स शेअर किंवा सिंहाचा जो वाटा आहे तो साजे के पवार साहेबांच्या पक्षाला असणार आहे शेवटी बारामती पवार साहेबांचं हे गाव असल्यामुळं आपली तिथं जास्त ताकद आहे आणि सगळ्यांनी ते म्हणजे समजून दिली त्यांनी स्वीकारले त्यांनी सहमती दिली आणि सगळ्यांचं एवढं चांगलं अंडरस्टँडिंग झालंय की सगळे हे एकत्र आले आणि काँग्रेस पण काही सीट लढवतीये वंचित शिवसेना हे सगळे काही अपक्ष उमेदवार आहेत असे सगळे मिळून आम्ही ते इलेक्शन लढवणार ज्येष्ठ नेत्यांच्या घरी नगराध्यक्ष

फोडले काका माझे आहेत त्यांनी फोडले नाही फोडले हे मला माहिती नाही पण शेवटी सगळ्यांची काय म्हणतो त्यांना सगळ्यांना एक स्वतंत्र अधिकार असतो त्यांना कुठेही जायचं असेल ते तिथं जाऊ शकतात ते तिथून लढू शकतात आणि ते तिकडे गेले असतील पण जर तिथं आमचे दोन तीन कार्यकर्ते जात असतील तर मग तिथले पण दोन चार कार्यकर्ते आमच्या संपर्कात असतात हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो दुसरं काय मला सांगायचंय की आतापर्यंत फायनल झालं नाहीये पण बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा नाही पलीकडचा ते विरोध संपवण्याचा प्रयत्न करताय जे मागच्या बॉडीमध्ये त्यांचे विरोधक होते त्यांना सगळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस त्यांनी तिकीट दिलंय पवार साहेबांनी नाही पलीकडची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांनी सगळ्या त्या विरोधकांना तिकीट दिलंय त्यांना सगळ्यांना सांभाळून घेतलंय त्यांना वाटतंय की बारामतीकर त्यांना विरोध करणार नाही त्यांचा विरोध तिथं संपेल पण मला तुमच्या माध्यमातून सगळ्या बारामतीकरांना सांगायचंय की काउन्सिल हॉलमध्ये तिथं डिबेट झालं पाहिजे तिथं लोकशाही जर तुम्हाला जिवंत ठेवायची असेल तर दोन्ही तिथं लोक असली पाहिजेत सत्तेतली पण आणि ऑपोजिशन मधली पण त्याच्यामुळं दोन तारखेला जेव्हा आपण सगळे मत द्यायला जाऊ आपण विचार केला चांगले उमेदवार तिथं आपण निवडून दिले पाहिजेत जे चांगलं डिबेट करतील चालू चालू ठेवतील तर हॉल आपण बघतोय काय कसं सगळं एक देऊन बघा पाच वर्ष आपण आजपर्यंत जेवढं चांगलं काम जेवढं काम केलंय त्याच्यापेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू आम्ही म्हणजे आमचे सगळे उमेदवार ज्या पद्धतीने लोकसभा आणि फक्त ह्या नाही प्रत्येक इलेक्शन मध्ये लावणार